साकार अनित्य आहे. इंद्रिय ही आत्मा होऊ शकत नाही. इंद्रिय ही आत्मा होऊ शकत नाही. ज्ञानेंद्रियामार्फत होणारे ज्ञानही आत्म्यालाच होते, ज्ञानेंद्रियाला नाही. ज्ञानेंद्रियाला हे ज्ञान ग्रहण करता येते ते त्यातल्या आत्म्यातील चैतन्यामुळेच. ऐरवी प्रेतालाही नाक, कान, त्वचा, डोळे असतातच, पण आत्मा त्या शवात नसल्याने त्याचा देहाचा सर्व ज्ञानेंद्रिय निकामी ठरतात. इंद्रिय हे कारणरूप आहेत. प्राणही कारणरूप आहे. तोही आत्मा बनवू शकत नाही, कारण निद्रेच्या काळात त्यालाही जड प्राप्त होते. अहंकार आत्मा असू शकत नाही, कारण तोही देहाप्रमाणेच आत्म्यापासून वेगळाच असतो. अहंकाराचे निराकरण होते तेव्हा तो उरलेलाच नसतो आणि तरी आत्मा असतोच. समाधीच्या आरंभी साधकाने चिंतन करावे. पंचभूते ही सूक्ष्मापासून स्थूलपर्यंत उत्पन्न होत गेली. या ब्रह्मापासून आकाश, आकाशापासून वायू, वायूपासून तेज, तेजापासून आप, आपापासून पृथ्वी, पृथ्वीपासून शरीर, हेच उलट रीतीने शरीराचे पृथ्वीत, पृथ्वीचा जलात असा लय करीत ब्रह्मापर्यंत पोचवावे. पंचकृत महाभूते त्यांचे कार्य त्याला विराट सुविराट म्हणतात. इंद्रियाकडून होणारे ज्ञान जागृत अवस्थेत, या अवस्थेत अभिमान, आत्मा, विश्वनावाची ओळख तीच प्रमाणाची आकार मात्र अपीचीकृत भूत यांचे कार्य यांनाच लिंग म्हटले आहे. दशेंद्रिया, पंचमात्रा, मन, बुद्धी हा 17 तत्वाचे युक्त आत्मा सूक्ष्म शरीर धारण करतो. तेच हिरण्यगर्भ. स्थूल, सूक्ष्म आणि ज्ञानाचे कारण आत्मा आहे. आभासयुक्त ज्ञान हे अद्वैत ज्ञान. ब्रह्म हे द्वैताचे पलीकडे आहे, ते अविरचनीय आहे. तेच बंधन रूप संस्कार रूपात्मक संसार निर्मित करते. म्हणूनच अभ्यास अद्वैत ज्ञान मन बुद्धी 17 युक्त सूक्ष्म शरीर धारण करतो. तेच हिरण्यगर्भ स्थूल व सूक्ष्म ज्ञानाचा कारण आत्माच आहे. आभासयुक्त ज्ञान हे अज्ञात ज्ञान. ब्रह्म हे सर्व देवत्याच्या पलीकडे आहे, त्यावर अनिर्वचनीय आहे. तेच बंधनरूप संसार निर्मिती करते. म्हणूनच ब्रह्म कुठल्याही कर्मकांडाला प्राप्त होत नाही, तर केवळ ज्ञानानेच प्राप्त होते. ज्योतिर्मय ब्रह्म परब्रह्म. 378व्या अध्यायात निधिध्यासन रूप वर्णन झाले आहे. योगी जेव्हा पूर्णप्रत जातो तेव्हा त्याच्या साधना काळातील भाव कसा असतो हे इथे सांगितलेलं आहे. ते एक अवर्णनीय अवस्था आहे. सर्व जग पारदर्शक व्हावे अशी त्याची अवस्था आहे. आरवी आपण नेहमी द्वैतातच असतो. मी देह ही भावना सुटत नाही. तर मी, मला, माझा याचा साच्यातून विचार केला जातो. पण इथे विचार करणारा सामान्य माणूस नाही, तर योगी, अगदी परमहंस योगी आहे. तो परब्रह्माशी इतका एकरूप झाला आहे की तो म्हणतो, मी पंचभूताचा बनलेला नाही, तर मी स्वप्रकाशी परब्रह्म आहे. अहम ब्रह्मस्य सोहम मी तोच आहे. अलग आणखीन दुसरा कोण नाही. विराट स्वरूपाहून गोळ वेगळा, ज्ञान जागृत अवस्थेपासून वेगळा ज्योतिर्मय परब्रह्म आहे. मी देह नाही, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय नाही, रूप रस गंधादी विराट स्वरूप वेगळे, जागृत अवस्थेपासून वेगळा ज्योतिर्मय परब्रह्म आहे. मी देह नाही, ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय नाही, रूप रस गंधादी तन्मात्र विरहित, चित्त अहंकार विरहित ज्योतिर्मय परब्रह्म आहे. पंचप्राण मी नाही, जन्म जरा मृत्यूरहित असा मी आहे, कारण मी नित्य अविनाशी सच्चित्त आनंद स्वरूप आहे. शोक मोह क्षुधा पिपासा स्वप्नावस्था जागृत अवस्था ही देहाची लक्षणे मी हेच नसल्याने मी तृप्तीच आहे, अवस्थेतच आहे. सद असत भाव भेदाभेद कशानेही मी बाधित नाही, कारण हे सर्व आकार सगुणाचे गुण आहेत. मी पाप नाही, मी मापणार नाही, जागृत सुप्ता कोणीही नाही, साक्षीत्वरहित आहे. या कार्य तर कार्यकारणाला मी कुठून असणार? मी तिन्ही अवस्थेपासून मुक्त तुर्यातीत आहे. मी नित्य शुद्ध बुद्ध मुक्त सत्य आनंद अद्वैत स्वरूप विधानयुक्त असे ब्रह्म आहे. ज्योतिर्मय ब्रह्म ब्रह्म आहे. ज्योतिर्मय ब्रह्म परमात्मा परब्रह्म सर्व काही मीच आहे.